नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. रोज सारखा आज सुद्धा Real Estate Daily News and Stories मध्ये आपल्याला मी स्वागत करतो. आज आपण बघू की महाराष्ट्र शासनाने महसूल विभाग आणि एक असं एक महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, ते म्हणजे की महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 तरतूदप्रमाणे बाउंड्री किंवा त्याला आपण म्हणतो मोजणी करण्यासाठी आता एक क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे. क्रांतिकारक निर्णय काय आहे की रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे, एखादं सब डिव्हिजन करायचं असेल किंवा बाउंड्री फिक्सेशन करायचं असेल, नॉन ॲग्रिकल्चर कन्व्हर्जन करायचं असेल, गुंठावारी करायचं असेल, joint land acquisition measurement करायचं असेल, मोजणी करायचं असेल, फॉरेस्टचा राईट असेल किंवा वेगळ्या वेगळ्या मेजरमेंट करायचं, अर्बन लँड मेजरमेंट असेल, विलेज लँड मेजरमेंट असेल किंवा डिमार्केशन असेल किंवा मेजरमेंट प्रोसेस, हे जे प्रॉपर्टी राईटमध्ये नाव आणण्यासाठी, सातबारामध्ये नाव आणण्यासाठी किंवा प्रॉपर्टी कार्डमध्ये नाव आणण्यासाठी जे काही आपल्याला एक मोजणी वगैरे करावं लागतं, ह्यासाठी शासनाने आता हल्ली 10 ऑक्टोबर 2025 ला ज्या महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड मधले की मेजरमेंटच्या नियमावली आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेला आहे, अमेंडमेंट आणलेला आहे. त्या अमेंडमेंटमध्ये काय म्हटले ते पण मी आपल्याला सांगणार आहे आणि त्या पूर्ण पूर्ण परिपत्रक सुद्धा आपल्याला मी देणार आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये काय बावनकुळे साहेबांनी म्हटलंय, एबीपी माझा न्यूज मध्ये कशा प्रकारचे याला कव्हर केलेलं आहे, आमचा रेव्हेन्यू मिनिस्टर बावनकुळे साहेबांनी काय म्हटलं.
आज आमच्या सेटलमेंट कमिशनर जमाबंदीकडे एक मागणी होती जमाबंदी आयुक्ताची की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्या खरेदी खत होतात, पोट हिस्से होतात, गुंठेवारी कायद्याने घरं कायदेशीर होतात, फ्लॅट मोठ्या प्रमाणावर बनतायत, घरं बनतात आहे, मोठे मोठे लेआउट पडतात आहे, गगनभेदी उंच इमारती तयार होतात आहे आणि रोज लाखो अप्लिकेशन मोजणीच्या येत आहे आणि 3.5 कोटी लोकांच्या मोजणी या ठिकाणी आमच्याकडे आता करायची आहे. रोजच त्या ठिकाणी 25-30 अर्ज मोजणीचे येतात आणि साधारण मागणी काय आहे की खरेदी खत करताना जर मोजणी करून खरेदी खत केलं तर त्यामध्ये खरेदी खतामध्ये आणि मोजणीमध्ये डिफरन्स राहणार नाही. आता काय होत आहे, डायरेक्ट खरेदी कर आणि म्युटेशन फेरफार होतो आहे आणि त्यामुळं खरेदी खतात जर त्या ठिकाणी एरिया चुकला तर तो परमनंट चुकतो. त्यामुळे राज्य हा विचार करत आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सूचना दिल्या होत्या की असं करता येईल तर बघा की कायद्यामध्ये दुरुस्त करून, नियमावली करून इतर राज्यामध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने केला आहे त्या पद्धतीने आमच्याकडे आमच्या सेटलमेंट कमिशनरकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये परवानाधारक खाजगी भूमापक आणायचे, परवानाधारक खाजगी भूमापक आणायचे, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर एम्पॅनलमेंट करायचे आणि मोठ्या प्रमाणावर क्वालिफिकेशन त्यांचं फिक्स करावं, जे आमचं क्वालिफिकेशन आहे. आणि या मोजण्या 30 दिवसाच्या आत पूर्ण झाल्या पाहिजे. अप्लिकेशन मिळाल्याच्या 30 दिवसाच्या आत मोजणी झाली पाहिजे. मोजणीनंतर खरेदी खत, खरेदी खतानंतर त्या ठिकाणी फेर घेतला पाहिजे, जेणेकरून कुणाच्याही फ्लॅटमध्ये कुणाच्याही घराची त्या ठिकाणी रजिस्ट्री अचूक होईल. आणि म्हणून आज राज्य सरकारने अधिसूचना जाहीर केली. या राज्यामध्ये आता जे खाजगी परवानाधारक भूमापक येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून राज्याची मोजणी चालू होईल. आणि आमचे जे सिटी सर्वे ऑफिसर आहे, आमचे जे डेप्युटी SLR आहे, हे त्याला सर्टिफाईड करतील आणि त्यामुळे एक मोठी यंत्रणा मोजणीसाठी आम्ही उतरवतो आहे. याचा एक टेक्निकल क्वालिफिकेशनवर या ठिकाणी एम्पॅनलमेंट होणार आहे. राज्याच्या 3.5 कोटी लोकांना आज त्या ठिकाणी जी महत्वाचा मोजणीची गरज आहे आणि पुढे येणारे जे मोजणी, भूसंपादन वगैरे प्रकरण आहेत, यातनं आपला एक राज्याला आतापर्यंतच्या महसूलच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने केला आहे. आणि राज्य सरकारने या निर्णयाच्या माध्यमातून या राज्याच्या लाखो शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, घरमालकांना जे 90 दिवस, 160 दिवस मोजणीला लागायचे, आता 30 दिवसामध्ये मोजणी होईल असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
आपण आत्ताच ऐकलं की बावनकुळे साहेबांनी सांगितलं की पूर्णपणे पारदर्शकता आणण्यासाठी हे आपला मोजणी सुद्धा एक परिपत्रकामार्फत की कायद्यामध्ये आणि नियमावलीमध्ये दुरुस्ती करून आता प्रायव्हेट लायसन्स सर्वेअरला ते देण्यात आलेलं आहे, जेणेकरून खूप काही ज्या अडथळे निर्माण होत होता आणि खूप काही ट्रान्सफरमध्ये अडथळे होता किंवा काही ठिकाणी भ्रष्टाचार होता, हे भ्रष्टाचार निर्मूल करण्यासाठी हे महत्वाचा एक पाऊल शासनाने उचललेलं आहे. आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटलं आपण आपला कमेंटमध्ये जाहीर करा. आपल्याला अजून काय प्रश्न असेल तुम्ही ते कॉन्टॅक्ट फॉर्म आहे तिथे करू शकतात, जेणेकरून तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा आमच्या काही पॅनल कन्सल्टंट आहेत त्यांच्या मार्फत सुद्धा तुम्ही शनिवारी मोफत सल्ला सुद्धा घेऊ शकतात, तुम्ही आम्हाला करू शकतात. ह्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ह्या जे शासनाचा जे मोहीम आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.